आज आपण संत साहित्यांचा ज्यांनी पाया रचला असे आपल्या महाराष्ट्राचं भूषण असलेले संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंतीनिमित्त आज भारतभर ज्ञानेश्वरी चिंतन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण भारतभर नव्हे तर जगभर या ज्ञानेश्वरीचा चिंतन सोहळा चालतो आहे आणि या निमित्ताने आपलं एक ज्ञानेश्वरीचं छोटंसं चिंतन म्हणून आज मी केज तालुक्यातील चिंचोली माळीचे भूमिपुत्र भागवताचार्य हबप विवेक दळवे यांच्याकडं आलेलो आहे. खरं तर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर दळवे परिवारातील जवळपास चौथ्या पिढीपर्यंत वारकरी संप्रदायाचा अभ्यास करणारे असं हे घराणं आहे आणि त्यामुळं ज्ञानेश्वरी आपण वाचतोय, ज्ञानेश्वरीचं थोडंसं चिंतन करतोय, पण यासाठी आपल्याला अनेक काही प्रश्न पडतात, त्यांची उकल करण्यासाठी म्हणून मी आज आपल्या चिंचोलीमाळी येथे विवेक दळवे महाराज यांच्याकडे आलेलो आहे. रामकृष्ण हरी जय.
रामकृष्ण.
वारकरी संप्रदायाचा पाया जवळपास आपल्या महाराष्ट्रातून संत ज्ञानेश्वर माऊली यांनी घातलेला आहे. हे आपण संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा भारतभर जगभर आपण सांगतोय. या निमित्तानं जो आज कार्यक्रम आपल्या भारतभर चालू आहे हे ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त ज्ञानेश्वरीचा एक चिंतन सोहळा. माझ्या असंच वाचण्यामध्ये संत एकनाथ महाराजांचे एक अभंग आलेला होता. त्या अभंगामध्ये संत महाराजांनी ज्ञानेश्वरीचं वर्णन करत असताना असं म्हटलेलं आहे, भावधरोनी या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी. अशा प्रकारचं वर्णन संत एकनाथ महाराजांनी आपल्या या अभंग रचनेतून केलेलं आहे. याबद्दल आपलं मत किंवा त्याच्याबद्दल आम्हाला काही मार्गदर्शन आपण करावं.
रामकृष्ण हरी. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त अखंड भारतवर्षामध्ये किंवा जगभर वारकरी संप्रदायाचे पाईकच नाही तर अनेक अन्य संप्रदायाचे पाईक सुद्धा आज त्यांना विश्वमाऊली ह्याच्याकरताच म्हणलं जातंय की त्यांच्यामध्ये भेद नाही.
प्रत्येक जीवाचं कल्याण व्हावं याच्याकरता त्यांनी आपल्या समोर, सर्वसामान्याच्या समोर जो ग्रंथ ठेवला तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. या ग्रंथाचं वर्णन, माऊलीचं वर्णन, माऊली हे एकमेव असे आहेत ज्यांचं वर्णन अन्य संतांनी केलं, अन्य संतांनी, बाकीच्या संतांनी सुद्धा. नाथबाबांनी ज्ञानेश्वरी वाचण्याची पद्धत जी आता तुम्ही सांगितली की भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, या नाथांना याच्यातून दोन गोष्टी अभिप्रेत आहेत. भावधरणी वाचे ज्ञानेश्वरी, की एकतर तो ग्रंथ ज्ञानदृष्टीनं वाचणं हे कठीण आहे, सर्वसामान्याच्या दृष्टीनं ती ज्ञानदृष्टी प्राप्त होणं आणि त्या ज्ञानदृष्टीनं त्याची उकल होणं हे कठीण आहे, हा एक भाग आहे. म्हणून जी सर्वसामान्याला जी दृष्टी प्राप्त असते ती म्हणजे भावदृष्टी प्राप्त असते, भावदृष्टी. पण ती भावदृष्टीनं जर त्याचं आपण पठण केलं, पाठन केलं तर मात्र भगवान आपल्यावरती कृपा करतो. म्हणून ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य असं आहे, अनेक टीकेचे ग्रंथ जे असतात, वेगवेगळ्या टीका ज्या आपण बघतो की ती टीका कुठल्या ना कुठल्या तरी मूळ ग्रंथाच्या वरती केली असते आणि जर तो ग्रंथ त्याच्यातून बाजूला जर निघाला तर त्या टीकेला काही फारसा असा अर्थ राहत नाही. परंतु ज्ञानेश्वरी असं आहे की त्याच्यातून आपण गीता थोडा वेळ काही काळापुरती जरी बाजूला ठेवायचं म्हणलं तरी ज्ञानेश्वरी नावाचा किंवा भावार्थ दीपिका नावाचा स्वतंत्र ग्रंथ अस्तित्वामध्ये राहतो. हे ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे ती भावदृष्टीनं वाचल्याच्या नंतर भगवंत आपल्यावरती कृपा करतात, हा एक भाव आहे. आणि दुसरा एक भाव असा आहे याच वाक्याचा की कृपा करी हरी तयावरी, भाव धरुणी वाचे ज्ञानेश्वरी. ज्याच्यावरती हरीची कृपा झालेली आहे त्यालाच ती भावदृष्टी प्राप्त होते.
बरोबर.
आणि तो त्या भावदृष्टीनं मग ती ज्ञानेश्वरी वाचतो. कुठल्याही पद्धतीने घ्या, विशेष असा आहे ज्ञानेश्वरी ही प्रेमानं वाचली पाहिजे, भावानं वाचली पाहिजे, हे त्याचं मूळ आहे.
बरोबर.
त्याचबरोबर की आज की ज्ञानेश्वरी आणि भावार्थ दीपिका, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की भावार्थ दीपिका हा वेगळा ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरी हा वेगळा ग्रंथ आहे. मग याच्यामध्ये आपल्याला की भावार्थ दीपिका असं ज्ञानेश्वरीला किंवा भावार्थ दीपिकेला ज्ञानेश्वरी असं संबोधन केलंय किंवा म्हटलंय, तर याबद्दल हे कशामुळे असं केलंय किंवा त्याच्यामध्ये काय लोकांच्या मनामध्ये काय विचार येतात की हे नाव वेगळं का बदललं असं?
भावार्थ दीपिका हे नाव ज्ञानेश्वरांनी या ग्रंथामध्ये भाव ओतला. दोन ग्रंथामध्ये जर आपण तुलना केली तर गीता वाचत असताना आपल्याला थोडीफार रुक्षता जाणवते. तो जेवढं काही तो एक श्लोक बोललाय तो तेवढाच बोललाय, परंतु त्याच्या पाठीमागचा असणारा त्या पात्राचा, ज्ञानेश्वरी मधले असणाऱ्या त्या पात्राचा, एकेचा त्याच्या अंतःकरणाच्या आतमध्ये असणारा जो भाव आहे, अर्जुनाला किंवा भगवंताच्या बद्दल काय वाटतं हे आपल्याला गीतेत पाहता येणार नाही,
ते ज्ञानेश्वरीतच
ते आपला ज्ञानेश्वरीमध्ये सहज पाहता येतं. भगवंताचं अर्जुनाच्या वरती किती प्रेम आहे, भगवंताच्या मनातले भाव अर्जुनाच्या विषयी काय आहे हे आपल्या गीतेत सहज नाही सापडणार, परंतु ज्ञानेश्वरीमध्ये सहज सापडून जाईल.
ज्ञानेश्वरी बरोबर.
त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन जर का सांगायचं झालं तर महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्या श्रीकृष्ण अवताराच्या आतमध्ये जे काही भाव कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये मांडायचे राहून गेले असतील ते भाव माऊलीनं या अवताराच्या आतमध्ये ज्ञानेश्वरीच्या आतमध्ये मांडून टाकले, म्हणून त्याला भावार्थ दीपिका असं म्हणलं जातं.
बरोबर बरोबर. आता ज्ञानेश्वरी अनेक लोक वाचतायत, पण ती वाचण्याची जी पद्धती आहे किंवा ती बघण्याची, ज्ञानेश्वरीकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा वाचण्याची दृष्टिकोन हा लोकांचं कोणत्या दृष्टीने त्याच्याकडे पाहावं आणि कोणत्या दृष्टीने वाचावी असं काही मतमतांतर आहे का किंवा त्याला काही सिद्धांत आहे का?
त्याच्यामध्ये वाचणाऱ्याच्या स्तरावरती अवलंबून आहे. एखाद्याला वाचताच येत नाही परंतु ज्ञानेश्वरी वाचायची असाही एक वर्ग आहे. ज्याला अक्षर ओळख नाही तो सुद्धा ज्ञानेश्वरीचं पारायण करतो आमच्याकडे, त्याला बोट पारायण म्हणलं जातं.
बोट पारायण न वाचता त्या ओळीवर
बस, ती सुद्धा साधना उपासना आहे. ज्याला ते बोट फिरवणं अवघड वाटतंय, नको वाटतंय, मी इतका वेळ नाही थांबू शकत, काही जण पान पारायण करतात,
पानाची पानं चुलतायची.
बस. माऊली ह्याच्या करताच आहेत. ते बोट पारायण करणाऱ्यालाही तेवढाच आशीर्वाद देतात, पान पारायण करणारही तेवढाच आशीर्वाद देतात. इतकंच नव्हे तर ज्ञानेश्वरी ग्रंथाला बघितल्याच्या नंतर किंवा नमन केल्याच्या नंतर किंवा नुसता दृष्टीस पडल्याच्या नंतर सुद्धा त्याला साक्षात माऊलीचं दर्शन आहे. कारण की माऊलीचा सहवास म्हणजे ज्ञानेश्वरीचा सहवास आहे. त्याचा विषय आता त्याच्या पुढे आपण जाऊया. ज्यांना ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायचा आहे, ही थोडी वैचारिक बौद्धिक अशी जी काही मंडळी आहे त्यांनी आपण अभ्यासक आहोत या दृष्टीनं काय केलं पाहिजे, तर तो प्रत्येकाच्या अभ्यासाचा विषय वेगळा आहे. काही जण फक्त पात्रांचा अभ्यास करेल, काही जण कुणी भावाचा अभ्यास करेल, काही जण त्याचा व्याकरणाच्या दृष्टीनं अभ्यास करेल. परंतु मूळ गीता ग्रंथ ज्या गोष्टीसाठी तयार झाला तो म्हणजे अर्जुनाच्या ठिकाणी असणारा विषाद, अर्जुनाच्या ठिकाणी असणारा मोह हा प्रत्येक अध्यायाच्या शेवटी किंवा अध्यायामध्ये बदलत गेलेला आहे. त्याच्या अवस्थेमध्ये बदल पडत गेला.
प्रत्येक अध्यायातली अवस्था,
हा, त्या अवस्थेच्या मध्ये त्याचा नेमका काय बदल होत गेलेला आहे आणि तो बदल माझ्या आयुष्याच्या आतमध्ये कशा पद्धतीने होऊ शकतो, असा जो स्वाध्याय करेल तो ज्ञानेश्वरीचा अभ्यासक आहे.
अभ्यास, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करणं, ज्ञानेश्वरीचं पारायण करणं, पारायणापर्यंत आपण ज्ञानेश्वरीला पाहतोय, पण पारायणाच्या पलीकडे जाऊन आपण ज्ञानेश्वरीकडं कोणत्या दृष्टीने किंवा कशा प्रकारे आपण पाहू शकतो?
जीवन मार्गदर्शिका. पारायणाच्याही पलीकडे जाऊन जर ज्ञानेश्वरीच्याकडे आपला पाहायचं असेल तर आपल्या प्रत्येक समस्येचं उत्तर देण्याचं सामर्थ्य ज्ञानोबारायांच्यामध्ये. आणि ज्ञानेश्वरी आपल्याला बोलते. ज्ञानेश्वरी आपल्याला बोलते. आपण जर ज्ञानेश्वरीशी बोलू लागलो तर ती आपल्याशी बोलते. हा, इतकी दृष्टी जर आपल्यामध्ये पारायणाच्या पुढे जाऊन आली तर आपल्याला मग एक गोष्ट आवडू लागते. ज्ञानेश्वरी आपण पारायण केलं, आपण तिच्यापर्यंत पोचलो, ह्याची पावती जर काय असेल तर आपण ज्ञानेश्वरीच्या प्रेमात पडणं. ज्ञानेश्वरी ग्रंथ जरी मोहातून बाजूला पाडण्याच्यासाठी असला तरी ज्ञानेश्वरी कला आणि वाचकाला स्वतःच्या मोहात पाडतो, हे त्याचं वैशिष्ट्य.
आहे, तरुणाई आहे आपल्या देशातली, जगातली. ही तरुणाई फार काही असे अध्यात्माकडे आकर्षित झालेली आपल्याला दिसून येत नाही.
पण अध्यात्मामधून परिवर्तन किंवा बदल, अध्यात्माचा एक आदर्श आपल्या डोळ्यापुढं संत ज्ञानेश्वर माऊलींनी ठेवलेला आहे आणि तो आदर्श, ती संकल्पना, ते ज्ञान या तरुणाईपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काही मार्ग सांगता येईल का?
पिढ्यानपिढी नव्हे तर दिवसेंदिवस. पूर्वी काळ बदलण्याच्या करता बराच वेळ लागायचा, पण सध्याच्या काळामध्ये टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून इतके झपाट्याने बदल होत आहेत आणि तो बदल आपण सर्वांनी अतिशय सहज पद्धतीने स्वीकारला आहे.
बरोबर.
स्वीकारला आणि त्यामुळं आज जरी त्यांना ग्रंथरूपानं किंवा स्थूल रूपानं ज्ञानेश्वरी त्यांच्या हातामध्ये पोचत नसेल किंवा ती त्यांना घ्यावी वाटत नसेल किंवा वाचन संस्कृती अशीही आजकाल आपण कमी झालेली पाहायला मिळते.
वाटत नाही. कमी झाली. निश्चित.
परंतु जर हे त्यांच्यापर्यंत पोचायचं असेल तर त्यांच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला जाता येतं. त्यांचं जे माध्यम असेल, मोबाईल असेल, फोन असेल, त्यांचे जे लॅपटॉप असतील, ते ज्या माध्यमाचा वापर करतात त्या माध्यमाच्या द्वारा ज्ञानेश्वरीचं जे ज्ञान आहे ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. ते आपल्यापर्यंत येतील का न येतील ह्याची वाट आपण नाही पाहायला पाहिजे. हे त्यांच्यापर्यंत कसं नेता येईल याच्याकरता आपण सर्व तंत्रज्ञानाचा वापर हे चांगल्या गोष्टीच्यासाठी करून हे ज्ञान आपण त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवू शकतो.
हो.
जर ते जुन्याच पद्धतीनं घेत बसा म्हणाल, त्यांना तासल तास मांडीच घाला म्हणाल तर ती पिढी ते आता शक्य नाहीये.
ते शक्य होणार नाही.
परंतु आपण जर त्यांच्यापर्यंत हे पोहोचवलं तर त्यांना नक्कीच मूळ ज्ञानेश्वरी ग्रंथ कसा आहे तुम्ही पाहायला पाहिजे, हे कुतूहल तयार होईल.
कुतूहल तयार होईल. बरोबर. संत ज्ञानेश्वरांनी जी काही आपल्याकडं परंपरा, नाथ परंपरा स्थापन केली, निवृत्तीनाथांना गुरु मानलं आणि परत पुढं एकनाथ महाराज असतील, तुकाराम महाराज असतील,
मी महेशांच्या मूर्ती जे कोणी ऐकायला बसलेले असतात, बस मूर्ती.
ऐक. समोरच्या माणसांना महेशांची मूर्ती संकल्पून त्यांनी ती ज्ञानेश्वरी लिहिली.
हा हा, त्यामुळे इथं सगळीच बंधनं फुटली.
बरोबर.
त्यामुळे ज्ञानाचा अधिकार कोणा एका व्यक्तीला आहे किंवा नाही हा प्रश्नच राहिला नाही. हा, अजिबात.
मक्तेदारी राहिलीच नाही ज्ञानाची.
लोपले ज्ञान जगी हे जे काही होतं ते मात्र प्रगट गुहे होई.
हा.
जे झाकून ठेवलेलं होतं ते विश्व माऊलींनी विश्वाच्या करता प्रगटून दाखवलं, हेच त्यांचं वैशिष्ट्य.
तेच.
आणि त्यामुळे एखाद्या ठराविक वर्गाला, एका व्यक्तीला ज्ञान घेण्याचा अधिकार आहे किंवा नाही, ही संकल्पना पैठणमध्येच खोडून टाकली. त्यांचा स्पर्श झाल्याच्या बरोबर रेड्याच्या मुखातून वेद बाहेर पडला, त्यावेळेस वेदाचा अधिकार मनुष्याला आहे का नाही हे परत स्वतंत्र प्रश्न शिल्लक राहिला नाही.
ज्ञानेश्वरांनी ते मागणं मागितलं ईश्वराकडं. मग या पसायदानाबद्दल आपली किंवा जगाच्या कल्याण संतांच्या विभूती कशा आहेत वगैरे असं जे बोललं जातं, त्याबद्दल आपली काय भूमिका किंवा काय त्याच्यामधून काय आपल्याला वेगळेपण सांगता
ह्याच्यामध्ये दोन विचार आहेत.
येईल?
माऊलींनी आपल्या गुरूंच्या कडं मागितलं असं काहीच मत आहे, मत. आणि माऊलींनी विश्वात्मक देवाच्या कडं मागितलं असं काहीच मत आहे. मग ते कोणाकडं माग, गुरुच्याकडं मागितलं तरी त्यांच्या दृष्टीनं गुरु आणि विश्व काही वेगळं नाही. गुरुच ज्यांचं विश्व आहे हेही आहे.
हो.
आणि विश्वाच्याकडं बघितल्याच्या नंतर त्यांना तीच दृष्टी प्राप्त आहे, त्याच्यामुळे दोन्हीत वाद असायचं काही कारण नाही. परंतु ते मागत असताना माऊलीचा जो मुख्य विचार आहे, विषय, तो म्हणजे जे खळांची व्यंकटी सांडू, खळ नष्ट होत असं माऊली कधी म्हणत नाहीत. त्यांची दुर्बुद्धी निघून जावं तो आम्हाला चांगला आहे, तो आम्हाला प्रिय.
निघून जाऊ.
कुणाच्या तरी एकाचं कल्याण करायचं असतं आणि एकाविषयी अत्यंतिक कळवळा तयार होतो त्यावेळेस भगवान अवतार घेतात. आणि ज्यावेळेस पूर्ण जगाचं कल्याण करायचं असतं त्यावेळेस माऊली अवतार घेतात, ते विशेष असतं.
विज्ञान, ज्ञानेश्वरी आणि विज्ञान याची कुठंतरी अमेरिकेसारखा प्रगत राष्ट्र सुद्धा ज्ञानेश्वरीचा काहीतरी आधार घेऊन विज्ञानाचं काही संशोधन करतायत असं सांगितलं जातं. म्हणजे नेमकं आपल्या भूमिकेमधून किंवा ज्ञानेश्वरी आणि विज्ञान यांचा कुठं परस्पर संबंध आपल्याला कुठं जाणवतो का?
भेद असेल तर संबंध लावावा लागेल. ज्ञान विज्ञान, ज्ञान आणि विज्ञान आणि ज्ञान स्वरूप म्हणजेच भगवान. लक्षामध्ये जिथं दुटप्पीपणा किंवा द्वंद्व ज्या माऊलींनी संपूर्णच टाकलं तिथं पुन्हा विज्ञानवादी आणि अध्यात्मवादी हा विषयच राहिला नाही, वादच मिटून टाकला.
ज्ञान आणि विज्ञान एकच आहे.
ज्ञान विज्ञानाच्या आतमध्ये ज्ञान आहे का नाही?
विज्ञानाच्या आतमध्ये ज्ञान आहे,
ज्ञान आहे म्हणजे ज्ञान कोण आहे? देव.
देव आहे.
बरोबर आहे का? त्यामुळे जर ज्ञानस्वरूप भगवान असेल तर त्यामध्ये वाद असायचं काही कारणच
कारणच नाही. खरंच आज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त आपण इथं आलात आणि लोकांच्या मनामध्ये, आमच्या मनामध्ये जे काही संभ्रम निर्माण करणारे काही प्रश्न होते, या प्रश्नांचं अगदी सविस्तरपणे, विस्तृतपणे तुम्ही असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.